युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत इचलकरंजीतील मराठा मंडळाच्या वतीनं पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. गोविंदराव ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य विठ्ठल चोरगे यांच्यासह 10 जणांना यंदा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाईल, अशी माहिती मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदा उदाळे यांनी दिली.
शिवजयंतीच्या निमित्तानं इचलकरंजीतील मराठा मंडळाच्या वतीनं 18 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजता विशेष पुरस्कार सोहळा होणार आहे. माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख, वसंतराव पाटील, संभाजीराव काटकर यांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान केले जातील. जीवनगौरव पुरस्कारासाठी प्राचार्य विठ्ठल चोरगे यांच्यासह रुकडीतील संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजचे दिलीप भोसले, मथुरा हायस्कूलचे श्रीकांत चव्हाण, सरस्वती हायस्कूलचे पांडुरंग हजगुळकर, बालाजी हायस्कूलच्या वैशाली पवार अशा 10 जणांची पुरस्कारासाठी निवड केल्याची माहिती अध्यक्ष उदाळे यांनी दिली. यावेळी उपाध्यक्ष सचिन हळदकर, आनंदा वाझे, विजय सावंत, राजाराम लोकरे, सुनील शेलार, वसंतराव मुळीक, राजेंद्र बचाटे, उल्हास सूर्यवंशी, सुहास जांभळे उपस्थित होते.